मी सांगितलं, लोकांचा आग्रह असला तर मुरबाड विधानसभा लढणार.
पक्षाने मला संधी दिली तर मी विधानसभा लढवणार. लोकांचा आग्रह असेल तर मुरबाड विधानसभा लढवणार. माजी मंत्री कपिल पाटील यांनी दिली प्रतिक्रिया.
मला परवा बदलापूरला एका पत्रकाराने विचारलं की इथल्या लोकांचं तुमच्यावर प्रेम आहे म्हणून लोकांनी एक लाख सहा हजार मतं दिली, तर लोकांचा आग्रह असला तर मुरबाड विधानसभा लढणार का? मी सांगितलं, लोकांचा आग्रह असला तर मुरबाड विधानसभा लढणार. पक्षाकडे उमेदवारी मागणार का? तर लोकांचा, कार्यकर्त्यांचा आग्रह असला तर मागणार. पक्षाने दिली तर लढणार, नाही दिली तर पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याचं काम करणार. मला परवा बदलापूरला एका पत्रकाराने विचारलं की इथल्या लोकांचं तुमच्यावर प्रेम आहे म्हणून लोकांनी एक लाख सहा हजार मतं दिली, तर लोकांचा आग्रह असला तर मुरबाड विधानसभा लढणार का? मी सांगितलं, लोकांचा आग्रह असला तर मुरबाड विधानसभा लढणार. पक्षाकडे उमेदवारी मागणार का? तर लोकांचा, कार्यकर्त्यांचा आग्रह असला तर मागणार. पक्षाने दिली तर लढणार, नाही दिली तर पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याचं काम करणार.